नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग, आज महाप्रसाद पण आहे आणि विठ्ठल कागणे सरांचं व्याख्यान पण आहे. चला तुम्ही पण. हे बघा, आता निघालो आम्ही दोघी पण सासा सुना जात आहोत.
हरे कृष्ण हरे कृष्ण.
हे बघा, मस्त बसलोय आम्ही महाप्रसाद घेऊन. आता सगळ्याजणी मस्त गप्पा मारत बसलो होतो आणि विठ्ठल कांगणे सरांना थोडासा वेळ होता येण्यासाठी, म्हणून आम्ही मस्त गप्पा मारत बसलोय. सगळ्या आजी पण आलेल्या होत्या. हे बघा, मस्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो ठेवला आणि भगवान बाबांचा पण फोटो आहे. मस्त असं बॅनर लावलं विठ्ठल कांगणे सरांचं व्याख्यानचं आणि स्टेज आता सगळा रेडी करून ठेवलेला आहे. आता फक्त सर यायचंच वेळ आहे म्हणा. आणि सगळ्या लेडीज आम्ही बसलेलो आहोत. आता काय करणार, मस्त गप्पा चालल्यात आता सगळ्यांच्या. लेडीज म्हणलं की गप्पा तर चालणारच आणि मस्त मज्जा पण येते गप्पा मारायला. लहान शाळेतले मुलं, हॉस्टेलचे मुलं, भरपूर मुलं होते व्याख्यान ऐकायला, कारण विठ्ठल कागणे सरांचं व्याख्यान खूप चांगलं असतंय. नव्या पिढीसाठी तर खूपच चांगलं.
आपल्या सर्वांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र आदिवासी राज्यामध्ये पाण्याचा सर्व आहे. पण ज्या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायाच्या नंतर मी काँग्रेस लक्ष्मणराव दादा आपणास विनंती करतो की आपण संत भगवान बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करावं.
मित्रांनो, विठ्ठल कांगणे सर, मगाशी आमचे बंधू योगेश घुले यांनी सांगितल्याप्रमाणे खूप कमी काळामध्ये युवकांच्या हृदयामध्ये स्थानिक बनलेले आहे. त्यांचे विचार ऐकण्यासाठी फक्त तालुकाच नाही, परभणी जिल्हाच नाही, तर पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी असणारे सर्व तरुण त्यांचं श्रवण करण्यासाठी, व्याख्यानाचं श्रवण करण्यासाठी सदैव उत्सुक असतात. यानंतर प्रतिमा पूजन झाल्यानंतर आजचे प्रमुख व्याख्याते विठ्ठल कांगणे सर तसेच ज्योती यांनी आपल्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे.
या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. फेटा बांधून विठ्ठल कांगणे सर यांच्या या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. थोड्याच वेळात त्यांचा सत्कार करण्याचा देऊन या ठिकाणी सत्कार करत आहे. सपोर्टनी सत्कार करायचा. ट्रॉफी, आपली ट्रॉफी दिली ना? श्री संत भगवान दुर्गेश्वर युवा महोत्सव सन्मान चिन्ह, पुष्पहार, शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी आमचे सर्वांचे लाडके दादा तसेच जयाताई विठ्ठल कांगणे सरांचं स्वागत करत आहे.
एक लहान आहे. समाजात केवळ पैसे कमवल्याने माणूस मोठा होत नाही, तर समाजासाठी काय दिलं, समाजासाठी काय करतो, यानं तो माणूस मोठा होतो. आपल्या समाजात माझ्यापेक्षा लय जणांना गगनचे प्रॉपर्टी कमवली असेल, पण समाधानाची एक व्याख्या असते की मला लोकांनी किती मदत केली याची यादी मी तयार करायला पाहिजे आणि मी लोकांना किती मदत केली याची यादी मी तयार करायला पाहिजे. जेव्हा मी केलेली मदत लोकांना ही यादी मोठी असेल, तेव्हा समाधानाची व्याख्या चालू होते. म्हणून ते समाधान पाहायचं असेल तर विनंती आहे बाबा की आपल्या दुरडीत भाकर आहे, आपल्या ताटात भाकर आहे. एक व्यवस्था अशी आहे की बाबा ज्याच्या ताटात बी भाकर नाही, दुरडीत बी भाकर नाही, तर आपल्या दुरडीतली भाकर वाढण्या अगोदर त्या ताटात पडत असेल तर तेच संस्कार आणि संस्कृती टिकवण्याचं काम संत भगवान बाबा यांनी केलेले ते आपल्याला पुढे चालू ठेवायचं, एवढं लक्षात घ्या. आज आरक्षणाची एवढी रणधुमाळी चालू आहे, पण आजही आपला समाज, आपला समूह म्हणल्याच्या नंतर या 5-10 वर्षा अगोदर तुम्ही नेमकं कोण, तर वंजारी म्हणल्यावर लोक ओळखत नव्हते, नेमकं कळायचं नाही वंजारी म्हणजे नेमकं कोण. तर मग आपल्याला सांगायला लागत होतं, बाबा तुम्ही नेमकं कोण, तर मग आम्ही मुंढे साहेबाचे. तर आपल्या समाजाचं आराध्य दैवत, चर्चा, खुर्चा आणि मोर्चा यांच्या भोवतालचं राजकारण न करता ज्या माणसाने आयुष्यभर समाजकारण केलं ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंढे यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. दादानं सांगितलं समाजातले मोठे लोक, तर मी मोठा झालो नाही आणखी. तुम्ही जुन्या काळातही आमचे कान पकडत होते, जुन्या काळातही आम्हाला तुम्ही झापत होते. आम्ही आणखी एवढे मोठं झालो नाही की तुमच्या समोर उभं राहून तुमचा एखादा शब्द नाकारणार. तुम्ही आजच 3 कार्यक्रम म्हणले, पुढच्या वर्षी हा देवीचा कार्यक्रम तुम्हीच हातात घेतो जरासा, तुम्ही मागं उभे राहा, म्हणजे कोण वक्ता आणायचा आहे. आपला दांडिया बिंडिया असतात का नाही? कुठं असतात? इथंच. बरं, म्हणजे पुढच्या वर्षी आपण काय केलं, 9 कार्यक्रम बुक करायचे. मी जरी त्या ठिकाणी राहायला परभणीला असेल, पण जन्मभूमी जिंतूर या नात्यानं आणि जो काही लळा असतो, जिव्हाळा असतो, जिथं आपण प्राथमिक माध्यमिक शिक्षण घेतलंय ते शिक्षण या जिंतूर नगरीतून घेतलेलं आहे. मग ते प्रेम आणि आपुलकी आपण कधी विसरली नाही. पण हे करत असताना पहा, मी समाजातल्या समाज घटकांना एक विनंती करतो की बाबा आज बाबासाहेब आंबेडकरांचं आपण कार्य पाहिलं तर ते कार्य एका समाजासाठी नव्हतं. तसं आपणही काम करताना केवळ समाज, केवळ जात याच्या भानगडीत पडू नका. आपले काही पोरं पाहिले मी की व्हॉट्सअपला कोणी कोणतरी, फेसबुकला कोणी कोणाच्या जातीबद्दल बोलले तर आपण पुढं बोलून विनाकारण टार्गेट करू नका. शिक्षणानं मोठे व्हा. लोकांच्या रेषा फोडण्यापेक्षा आपली रेष मोठी करा. प्रशासनात जा, अधिकारी बनवा आणि अधिकारी बनल्यावर आपला समाज कुठं मागं पडला त्याला हात द्या, पुढे आणा, त्या खुर्चीवर बसवा. केवळ बोलबच्चन भाषणबाजीनं काही होत नाही. आपली नैतिक जबाबदारी. आता सध्या पूरग्रस्त परिस्थिती आहे. समाज या नात्यानं आपण बॅनरबाजी, त्याच्यानंतर अवांतर खर्च ह्या गोष्टीत पडण्यापेक्षा तो खर्च कुठेतरी खऱ्या अर्थाने एक समाज आहे, ज्या समाजात परिस्थिती वाईट आहे, जिथं खाण्याचा बेत नाही, शेतातलं सर्व जळलेलं आहे, त्या शेतातल्या पिकावर एका शेतकऱ्याने एक स्वप्न पाहिलं होतं, मुलीच्या लग्नाचा प्रश्न असेल, मुलाच्या शिक्षणाची फीस असेल, सावकाराकडून घेतलेलं कर्ज असेल, ते सर्व पाण्यात गेलेलं आहे. तेव्हा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून केवळ देवधर्म करण्यापेक्षा ती मदत त्या शेतकऱ्याच्या ठिकाणी पोहोचली तर खऱ्या अर्थानं संस्कार आणि संस्कृती टिकणार आहे, हे जरासं लक्षात घ्या.
मी 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपयाला फीस करायला येणार होतो. ही लक्षात घ्या, आवर्जून सांगायला की मी 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये 15 ऑगस्टला जी फीस केली होती, त्या फीसनं मला किती दिले डज not matter, पण ती फीस भरण्या अगोदर दादा त्या ऍपचं मेंटेनन्स चार्ज म्हणून 22 लाख रुपये भरायचे होते. आणि 22 लाख भरताना ऍपचे जे काही ओनर असतात त्यांचे प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, भारतातलं कुठलाही स्टेज घ्या, कुठलाही विचारमंच घ्या, त्याच्यावर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. सत्ता म्हणजे आमदार, खासदार. इथं एखादा आमदार आला तर तुम्ही त्याला मागं बसवणार का इथं बसवणार? कुठं बसवणार? समोर बसवणार का नाही? म्हणजे भारतातलं कुठलाही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला बहिणींनो पहिल्यांदा सत्ता लागते. आपल्या हातात सत्ता येणार आहे का? सध्या जिंतूर म्हणल्यावर दोघंच, आपला देशच खलास आहे ना. म्हणजे सत्ता आपल्या हातात येणार आहे का? म्हणजे भारतातलं कुठलाही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. सत्ता आपल्या हातात येणार नाही. भारतातलं कुठलाही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला दुसरी गोष्ट लागते, मालमत्ता. आता या जिंतूरमध्ये एखाद्याचा लय मोठा बंगला आहे, कोटीची प्रॉपर्टी आहे, तो माणूसही तुम्ही खाली बसवणार नाही. त्यालाही तुम्हाला नाईलाज असतो कुठं बसावं लागेल? स्टेजवर बसावं लागेल. पण हा कार्यक्रम दादाच आहे, म्हणून दादा पुढे लहान मोठं काही नसते, याच्या स्वभावावर डिपेंड येते. म्हणजे मेन गोष्ट, भारतातला कुठलाही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. सत्ता आपल्या नशिबात नाही, त्याच्या भानगडीत पडू नका. का आपण जरी उभं राहायचा विचार केला तर आपली बायको डायलॉग हाणते, तुमचं काय खरंय, मी तुम्हाला मतदान करणार काय सांगता येत नाही. म्हणजे आपली बायकोच आपलं ऐकत नाही, बाकी गल्ली बोळ्याचा विषयच खलास. त्यामुळे मेन गोष्ट आहे की भारतातलं कुठलाही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. सत्ता आपल्या हातात येणार नाही. दुसरी गोष्ट, कुठलाही स्टेज असेल तर त्या स्टेजवर बसायला मालमत्ता लागते. मालमत्ताही आपल्या हातात येणार नाही. बाप या नात्यानं, माय या नात्यानं आपल्या लेकीला लेकाला जवळ घ्या आणि त्यांना एक शिकवा, बाळा, भारतातलं कुठलाही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला सत्ता लागते. सत्ता नसेल तर मालमत्ता लागते. पण जरी सत्ता नसेल, जरी मालमत्ता नसेल, तर भारतातल्या कुठल्याही स्टेजवर बुद्धिमत्तेच्या भरोशावर बसता येते. त्याचं उदाहरण विठ्ठल कांगणे. माबाप आमदार होता, माबाप जमीनदार होता नाही. सध्या कांगणे सरची कुठे एंट्री होत्या, एक खुर्ची भाऊ कांगणे सरला राखीव ठेवावं लागते. कार्यक्रम कीर्तनाचा असू द्या, कार्यक्रम टंग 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 वाजले की 12 असू द्या, कुठे असू द्या, तशा जागी मी जाणार नाही, पण जरी गेलो तर एक खुर्ची आपल्याला राखीव ठेवावं लागते. म्हणून माय बापानं लेकाला हे शिकवा की बाळा, बुद्धिमत्तेच्या भरोश्यावर आपल्याला खुर्ची ताबीज करायची. केवळ कुठल्याच्या सतरंजा उचलायचं नाही, कोणाच्या मागं फिरायचं नाही, कोणाचं स्टेटस घुमवायचं नाही. आणि मुलांच्या हातात मोबाईल आहे, मुलींच्या हातात मोबाईल आहे, तेव्हा माय या नात्यानं तुमचं काम आहे, आपली पोरगी कसे कपडे घालती याला सहानुभूती देणारी माय असते. म्हणून मी प्रत्येक भाषणात एक वाक्य सांगत असतो, येणारी पिढी घडवायची असेल तर हप्त्यातून एकदा आपल्या अवलादीला हाणा.
त्याचं चुको न चुको तरी हाना. दादा, अवलादीचं काही चुको न चुको तरी हाना. उद्या वार चांगला आहे, सोमवार. वेळ ठेवा सायंकाळी 5, दे धनाधन. तुम्ही हाना. परवा दिवशी वार आहे मंगळवार, पोरीसाठी ठेवा संध्याकाळी 9. पण हन्ना काळाची गरज आहे. कारण का ज्या मुलीला मायबापाच्या कष्टाची जाणीव आहे, जगात लेकरू MBBS ला लागलं, तिचा एकदा सत्कार झाला, नो मॅटर. पोरगी PSI SPI झाली, तिचा सत्कार झाला, नो मॅटर. आपल्या लेकरू नोकरी नाही लागलं चालतंय, त्यांना दोन पैसे नाही कमवले तरी चालतंय, पण त्या लेकरांना चरित्र आणि चारित्र्य सांभाळलं पाहिजे, एवढी शिकवण मायबाप करतात. ती सगळ्या काळाची गरज आहे. केवळ कोणतरी
कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विठ्ठल कागणे सरांचं व्याख्यान खूप चांगलं असतंय. आजच्या पिढीनं हे व्याख्यान नक्कीच बघावं, कारण त्यांचं यूट्यूब चॅनेल पण आहे, त्यांनी मुलांनी नक्की बघावं.